माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आषाढी यात्रेनिमित्त पंढरपूरला जाणाऱ्या भाविक प्रवाशांसाठी राज्य परिवहन मंडळाने 5200 विशेष बस सोडण्याचे नियोजन केले आहे, अशी माहिती परिवहन मंत्री तथा ST महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली. आषाढी एकादशीच्या नियोजनासाठी पंढरपूर येथे बोलवलेल्या अधिकाऱ्यांच्या बैठकीत ते बोलत होते. यंदा राज्यातील कोणत्याही गावातून 40 अथवा त्यापेक्षा जास्त भाविक प्रवाशांनी एकत्रित मागणी केल्यास त्यांना थेट पंढरपूरला जाण्यासाठी त्यांच्या गावातून ST उपलब्ध करून देण्यात येणार आहे, अशी माहिती दिली. या प्रवासात देखील 75 वर्षावरील ज्येष्ठांना मोफत प्रवास देणारी अमृत ज्येष्ठ नागरिक योजना, महिलांसाठी 50% तिकीट दरात सूट देणारी महिला सन्मान योजना यासारख्या शासनाने दिलेल्या सर्व सवलती लागू राहणार आहेत, अशी ही माहिती त्यांनी दिली. मागील वर्षी STने आषाढी यात्रेनिमित्त 5000 विशेष बस सोडल्या होत्या. याद्वारे यात्रा काळामध्ये सुमारे 21 लाख भाविक प्रवाशांची सुखरूप ने आण STने केली होती. यंदा यात्रा काळामध्ये विना तिकीट प्रवास सुरू करू इच्छिणाऱ्या प्रवाशांना लगाम घालण्यासाठी STने पंढरपूरला जाणाऱ्या विविध मार्गावर 12 ठिकाणी तपासणी नाके उभारण्याचे नियोजन केले आहे. वाहतुकीच्या नियोजनासाठी STची मदत. एकादशीच्या दिवशी लाखो भाविक प्रवासी आपल्या गावाकडे मार्गस्थ होतात. अशा वेळी रस्त्यावर वाहतूक कोंडी होऊन प्रवासांचा खोळंबा होतो. यंदा स्थानिक पोलीस प्रशासनाच्या खांद्याला खांदा लावून 36 पेक्षा जास्त वाहतूक नियंत्रक व सुरक्षा रक्षक वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी काम करणार आहेत.